हाय मित्रांनो, आज मी सकाळी उठलो तर पाऊस चालू झाला होता. कोकणात कधीही पाऊस पडू शकतो. आता पाऊस चालू होता, बघू शकता. पावल्या घालतात आहे घराच्या. तर तुम्हाला दाखवतो पाऊस. सकाळचे 9 वाजलेत आणि पाऊस चालू आहे. घरा पावल्या घालतात आहे, म्हणजे वातावरण एकदम पावसाचं होतं रात्री आणि आज सकाळी पाऊस पडतोय. तर बघा पाऊस खूप आहे. मी पण आता कामावर निघालोय. तर कामावर जाता जाता पाऊस पडायला लागला, थोडा उशीर झालाय. मी पण आता निघतो. आपण बघूया पाऊस थांबतोय कधी. तर आज मंगळवार, खूप पाऊस रात्री सकाळी 5 वाजता सुरू झाला, भरपूर पडत होता. तर आता थांबलाय, तर आपण निघूया. तर मित्रांनो आता मी निघालोय कामावर. थोडा उशीरच झालाय, पाऊस होता. तर सगळे कपडे वगैरे भिजले तिथे. मम्मीने कपडे वगैरे आणलं नाही. आणि वातावरण बघा एकदम पावसाचा. तर झाडे बघा, एकदम पाऊस पडला तर एकदम टवटवीत, एकदम गार गार एकदम. खूप पाऊस पडला की एकदम असं वातावरण एकदम भारी वाटतं, फील एकदम भारी येतं. मातीचा सुगंध भारी येतो. बघा निसर्ग, बघा निसर्ग एकदम भारी आहे. कोकण म्हटल्यावर खूप मज्जा, मस्तपैकी एकदम झालेला आहे. तर बघा मित्रांनो, छोटंसंच आहे एकदम. सकाळ सकाळ एकदम कुत्रे वगैरे आई सोडते. कामावर पण निघालोय. बघा मित्रांनो, घर बघा, घर कोकणातलं घर बघा.
खूप पाऊस पडला, लय खूप म्हणजे लय खूपच पाऊस पडला.
तर कोकणात बघा, पाऊस म्हटल्यावर सगळ्यांना कुत्रे दोन आहे बघा. आणि हे घर म्हटल्याच्या नंतर मातीचं घर, हे आपण घर विसरत चाललोय, कारण हे घर आहे ते आता कुठे बघायला भेटत नाही. आणि आता सगळी नवीन घरं बांधल्यापासून हे घर नाहीच, अस्तित्वातच नाही आहे. तर तुमच्याकडे आहे का मला सांगा कमेंट करून, आणि तुम्हाला घर दाखवतो मातीचं घर.
ह्या घरासाठी तुम्ही बघण्यासाठी आतुरता खूप असते की मातीचं घर दिसत नाही असं आहे. आमच्याकडे एक मातीचं घर राहिलं आहे, तर तुम्हाला दाखवतो.
आता फणस वाटतं पावसान खराब होईल वाटतं आता.
नाही नाही,
हा एवढा पाऊस किती पडला बाबा?
बोलून दे पण नाही खराब.
अहो एवढा, अहो
बाबा काय म्हणतो, फणस लागलाय, खूप लागलाय
अरे बाबा शेंड्यापर्यंत लागला हो. हे बघ पूर्ण फूड पर्यंत लागलाय, खूप लागलं फणस.
फणस बघा, खूप लागलाय. पण पाऊस पडल्यामुळे तो मला वाटत नाही धरेल.
पाऊस पडल्यावर
बघा मित्रांनो, वरपर्यंत फणस खूप लागलाय. तर बाबा फणस धरतील काय?
नाही ते धरतील धरतील.
धरतील, पण पाऊस पडलाय तो किडवाल.
नाही ना, हा नाही ना, किंवा फणस नाही आबा किडवाले
तर मित्रांनो बघा, बाबा चहा झाली?
ना
मग जा चहा पिया.
हे पिलो मी.
हा चला मग मी कामावर जातो.
हां हां.
तर बघा मित्रांनो, मातीचं घर अस्तित्वात नाहीच आहे. तुम्ही पण सांगा कमेंट करून कोणाचं आहे मातीचं घर. हे पण घर आमचंच आहे. तर बघा मित्रांनो, मातीचं घर एकत्र आलं आहे. हे पूर्ण वातावरण पावसाचं आहे. बघा निसर्ग बघा. तर आम्ही पण आता निघालो आहे कामावर. चला मित्रांनो, आपण पुढे कामावर गेल्यावर जरा उशीर झाला आहे, जाऊया. तर पाऊस अचानकच आला. भावाला विचारूया किती वाजता, कारण मी झोपलो होतो. तो सकाळी जरा मुंबईला सोडण्यासाठी गेला होता. तर त्याला विचारूया किती किती वाजता पाऊस आला.
पंधर
कुठली
पाणी करूया माझी टाकी
मध्ये पंदल लावलीच नव्हतीस काय?
संध्याकाळी लावतो येऊ.
पाणी
हा हा ते संध्याकाळी येऊ.
मग आई किती वाजता पाऊस पडायला लागला की?
आकड्याचे गोंधळ लय दोन सरी गेल्या. मग ते मध्याने
तरी आम्हाला धनगरवाड्यात ना, धनगरवाड्यात आम्हाला पाऊस भेटला.
ही वांगणी सरी आली ती पहिला
पहिला इकडे रिपरिप आम्हाला पाच, मी उठलो होतो ते.
पहिली चराटी टाकून मग रिपरिप लागू लागला.
मी किती वाजता थांबलेलं नाही, मी तिथे बॅट मी लगेच आले.
का लाईटी पर गेल्या.
सम्याला शाळेत कॉलेजला सोडला आतमध्ये, मग आलो मी इकडे.
चल आया कामावर नाही येतो.
हा भिजला ना, आम्ही भिजलो होतो, सम्या नव्हता भिजला, दप्तर नव्हता. आता तिथे जाऊन इस्त्री बिस्त्री मारलेली कपड्यांवर.
माझं बघा एकदम माणसालो आईला अजिबात सोडत नाही. घरातून आईसाठी बाहेर आलाय. चला आपण पण निघूया, कामावर उशीर झालाय. चला आई,
तू जाया कर घरगणीला कोटू दवडच्या पावसाचा.
ठीक आहे I, bye I, love you I, bye bye I. चला मित्रांनो, आजीची थोडी माझी थोडी मस्करी चालू असते. तर आता आपण निघूया, खूप उशीर झालाय कामावर. 9 वाजून 9:30 वाजून गेले. चला तर
कधी करायचे?
बाबा, पेरा झालं तुमचं?
होय होय.
कधी गेलो?
हा, ते केलेलं भोक्याच्या आतवारी.
होय काय बघायच्या हातावर गेलो काय?
हा, ते केलेलं आता.
मग बाबा रुजला की?
आवडतो कसा रुजल. हा हा हा.
होय काय, त्याला लपडा आला मग. मग फोड बीड केली की?
थोडं आता सुरुवाती करायची आहे, पण तुला भोसलं
फोड कधी करायचं? फोड फोड मग ट्रॅक्टर घेऊन येऊ का बाबा?
बोटकणी भरली हा?
हा, चालेल.
बोटकणी बोटकणी भरली हा?
बॅग कसलं माझं.
मग किती दिवसांनी बाबा?
काय नव, सगळे खड्डे तुमची आहे ना, तेवढं भरलेलं आहे बघा.
मित्रांनो, बघू शकता बाबा दोडका मासा काय मासा नदीला मासा जायचा.
मला पानावर तरी ठेवा, कुठे आणलं होतं.
चला चला मित्रांनो, पप्पाने सोडलंय. आता आपण जाऊया, उशीर झाला. चला मित्रांनो, जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, बेल आयकन दाबायला विसरू नका.